नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारे आंबा प्रीमिक्स कसं करायचं हे बघणार आहोत. सीझन जरी संपला तरी या मँगो पावडरपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो आणि याचा वर्षभर आनंद घेऊ शकतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण हे कसे करायचे प्रीमिक्स ते बघूया. आंब्याची पावडर करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 पिकलेले आंबे. आंबे असे निवडा की जे चांगले असतील, त्याची क्वालिटी चांगली असेल, रंगालासुद्धा आणि चवीलासुद्धा. इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. याचा पल्प आपल्याला काढायचा आहे. याची जी साल असते ना ती काढून टाकायची आणि फक्त पल्प आपल्याला याचा वापरायचा आहे. तर सगळ्यात सोपी पद्धत बघा ही पल्प काढण्याची. अशा पद्धतीने चमच्याने आपण पल्प काढला ना तर पल्पसुद्धा पटकन निघाला जातो बघा. तर अशाच पद्धतीने मी सगळा हा पल्प काढून घेते. तुम्ही इथं बघू शकता बघा, साल पूर्णपणे क्लीन झालेली आहे बघा. त्याचा पल्प किती छान निघालेला बघा. तर अशाच पद्धतीने मी सगळं हे काढून घेते. दोन्ही आंब्याचा पल्प मी ते काढून झालेला आहे. आता मिक्सरमधून ह्याला आपण फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मिक्सरमधून फिरून घेतलेला पल्प इथे 1 वाटी झालेला आहे. पूर्ण हा 1 वाटी झाला आहे. तर याच वाटीने मी 2 वाटी साखर घालून घेणार आहे. या आंब्याच्या रसामध्ये सुरुवातीला आपण 1 वाटी साखर घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे सगळं मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 वाटी याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. म्हणजे टोटल आपल्याला 2 वाटी साखर लागणार आहे. तर 1 वाटी जर आंब्याचा रस असेल तर 2 वाटी आपल्याला साखर लागणार आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, म्हणजे जेणेकरून आपण यापासून बनवलेले पदार्थामध्ये वरून साखर ॲड करायची गरज लागणार नाही. तुम्ही यापासून मिल्कशेक, लस्सी खूप छान प्रकारे तयार होते, अगदी ज्यूससुद्धा मस्त तयार होतो. तर यापासून तुम्ही भरपूर सारे पदार्थ आंब्यापासून करू शकता या प्रीमिक्सपासून. आणि यामध्ये आता इथे मी आंबा इन्सेन्स टाकलेला आहे, म्हणजे फक्त फ्लेवरसाठी, म्हणजे आंब्याचा छान फ्लेवर येतो. हे सुकल्यानंतरसुद्धा याचा आंब्याचा जो फ्लेवर असतो तो अजिबातही कमी होत नाही. त्यामुळे ते फक्त मी 2-3 ड्रॉप टाकलेले आहेत. आणि ताटावरती आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे ताटावरती पातळ पसरून घ्यायचं आहे. ताटावरती पसरवताना आपल्याला ताटावरती तेल लावायचं नाही आहे, आपल्याला अशाच पद्धतीने हे पसरून घ्यायचं आहे. जितकं पातळ पसरवाल ना तितकं पटकन सुकल्या जाईल. हे बघा, अशा पद्धतीने पातळ लेहर आपल्याला याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. तुम्ही ताटामध्ये जाडसर जर पसरवलं ना तर ते सुकण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून पातळ पसरून घ्यायचं आहे. आणि ह्याला फॅनखाली सुकवायचं आहे. आपल्याला ह्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही आहे, ह्याला फॅनखालीच आपल्याला सुकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ते मी 3 ताटं भरून घेतलेली आहेत.
यामध्ये साखर असते, त्यामुळे मुंग्या लागण्याची शक्यता असते. तर सुकवताना आपल्याला एक काम करायचं आहे, ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती वाटी ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने ही वाटी ठेवून द्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला ताट ठेवायचे आहे, म्हणजे यावरती मुंग्या लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सावलीमध्ये ह्याला सुकून घ्यायचं आहे. आणि दर दिवशी आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे पूर्ण असं हे गोळा करून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे छान असं पसरून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने आपल्याला हे पुन्हा काढायचं आहे बघा, आणि ताटामध्येच आपल्याला पुन्हा हे पसरून घ्यायचं आहे बघा. अशा पातळ आपण परत पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते पटकन सुकल्या जाईल. हे बघा, अशा पद्धतीने पटकन सुकल्या जाते, म्हणजे आपली पावडर जी आहे ना आंब्याची ती पटकन तयार होते. आंब्याच्या सीझनमध्ये आपण अशा पद्धतीने हे प्रीमिक्स तयार केलं ना तर वर्षभर आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तर दर दिवशी आपल्याला अशाच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. तर इथे आता तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी बघा, तुम्ही बघू शकता बघा, छानपैकी असं हे सुकलेलं आहे, पण हे खूप ओलसर आहे अजून पण, त्यामुळे पुन्हा मी असं हे छान पसरून घेणार आहे. आता पसरून मी आणखीन एक दिवस ठेवणार आहे आणि आता आपण चौथ्या दिवशी बघूया. तर बऱ्यापैकी ही छान पावडर आपल्या इथे तयार झालेली आहे बघा. छान हातालासुद्धा आपल्या इथे ओलं लागत नाही आहे, ओलसर लागत नाही ही पावडर, त्यामुळे आपलं प्रीमिक्स इथे तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, हाताला माझ्या अजिबात अशी ओले लागत नाही बघा. त्यामुळे हे प्रीमिक्स आता आपल्याला इथे तयार झालेलं आहे. आता याला आपण मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे. ही जी पावडर आहे ना ती जास्त छानपैकी सुकली ना तर फ्रीजव छान होते, खूप दिवस छान टिकते ती, अजिबात ही खराब होत नाही. तर मिक्सरमध्ये ह्याला सगळी घालून आपल्याला एकदा छान फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जी पावडर छान तयार होईल. मी दरवर्षी ही पावडर तयार करून ठेवते आणि प्रत्येक सीझनला ही पावडर तयार केल्यामुळे वर्षभर या प्रीमिक्सपासून मी वेगवेगळे पदार्थ करू शकते. तर आता इथे मी फिरवून घेतलेली आहे बघा, आणि अशा पद्धतीने छान अशी पावडर इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, मस्त एकदम पावडर इथे तयार झालेली आहे. या मँगो पावडरचा कलरसुद्धा काय सुरेख आला आहे बघा, मस्त एकदम आलेला आहे. आपण यापासून कोणतेही प्रोडक्ट जरी केलेत ना तरी यामध्ये साखर किंवा कलर घालण्याची आवश्यकता लागत नाही. आता हे प्रीमिक्स आपण एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून स्टोअर करू शकतो. तर यापासून मी इथे मिल्कशेक कसं करायचं हे बघूया. तर त्याच भांड्यामध्ये इथे मी 2 चमचे प्रीमिक्स घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे आपल्याला यामध्ये मिल्क पावडर टाकली आहे, म्हणजे दुधाची पावडर टाकलेली आहे. यामध्ये 1 ग्लास यामध्ये थंड दूध घालायचं आहे आपल्याला आणि हे छान मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मिल्कशेक इथे तयार झालेला आहे. यामध्ये साखर किंवा दुसरं काही घालण्याची गरज लागत नाही आपल्याला. तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम घट्ट मिल्कशेक आपल्या इथे तयार झालेली आहे. वरून तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता बघा. तर अशा पद्धतीने हे मिल्कशेक नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही आंब्याची पावडर करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.